विरोधात राहिले तर तो युती धर्म मोडल्यासारखा होईल, म्हणून चेअरमनच्या विरोधात मी राहणार नाही. उद्याची सभा शांततेत पार पाडण्यासाठी आमचंही सहकार्य असेल चेअरमनला आणि उद्याची सभा शांततेत पार पडेल. आमचा जो काही प्रश्न आहे तो तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षाच्या कारभारावरती प्रश्न आहे. आमचे चेअरमन नवीन आहेत, मे मध्येच त्यांची निवड झालेली आहे, त्यामुळे मागच्या वर्षीच्या कारभाराचं खापर त्यांच्यावरती मी फोडणार नाही, त्यांना याला जबाबदार पकडणार नाही. पण हे आमचे मागच्या कारभारावरचे काही प्रश्न आहेत, त्याचं जोपर्यंत शंका निरसन होत नाही तोपर्यंत मला असं वाटतंय की मी आत्ता इतक्यात उद्याचं भाकीत करणं चुकीचं होईल, पण तरी सुद्धा काही प्रश्न आहेत जसे की आहेत जसे की मार्केटिंगचा विषय आहे. मार्केटिंग वरती आपण दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च करतो गोकुळमध्ये. आम्ही एक छोटासा विषय घेतला एफ एमच्या जाहिरातीचा. आम्ही तिन्ही जिल्ह्यात चौकशी केली, कोटेशन्स घेतले. अगदी जितक्या वेळा gokul जाहिरात देतं, जितक्या सेकंदाची जाहिरात देतं, जितक्या कालावधीसाठी देतं तेवढ्या तेवढ्या कालावधीसाठी कुठलंही निगोशिएशन न करता आम्ही कोटेशन घेतलं. ते साधारणतः आम्हाला छप्पन्न हजार रुपयाला कोटेशन पडलं, ज्याच्यावरती गोकुळचं दोन लाखाचं बिल निघालेलं आहे. म्हणजे जर आपल्याला छप्पन्न हजार विदाऊट निगोशिएशन मिळू शकतं तर gokul सारख्या संस्थेला ज्यांची जाहिरात ही सतत दिली जात असते त्यांना ते स्वस्तात पडणं अपेक्षित आहे. तर असे काही मुद्दे आहेत जे ज्याची उत्तरं अजूनही आम्हाला व्यवस्थित मिळालेली नाही आहेत. दुसरी गोष्ट, चेअरमन हे माझ्या माहेरचे आहेत, कागलचे आहेत, माझ्या लहान भावाप्रमाणे आहेत आणि त्यांचं नेहमीच चेअरमन झाल्यापासून मला सहकार्य आहे, त्याबद्दल मी नाकारणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला स्टेजवरती येण्याची विनंती केली आहे हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण जसं मी सांगितलं की काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, काही गोष्टी अजून आमच्यामध्ये घडलेल्या नाही आहेत, त्यामुळं मला असं वाटतंय की ते अगदीच नवखे असल्यामुळे त्यांना अजून थोडंसं काम करण्याची संधी द्यावी. ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, सत्तेत नसताना विरोध करणं सोपं आहे, सत्तेत असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यावरती भर द्यायचा असतो या मताची मी आहे. जर आज आम्ही महायुतीचा घटक आहे तर जे माझ्या सभासदांचे प्रश्न आहेत, जे माझ्या लोकांचे प्रश्न आहेत, गोकुळच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यावरती आम्ही जास्तीत जास्त इथून पुढे भर देऊ. त्यांना नेहमीच माझं सहकार्य राहील, कारण त्यांचीही भूमिका तशी सहकार्याची आहे. आणि त्याच्यामुळे इतकंच आज तुमच्या सर्वांच्या वतीनं मला सांगायचं आहे की उद्या सर्वसाधारण सभेसाठी काही शंकांचं निरसन झाल्याशिवाय जर मी गेले तर त्याचा अर्थ असा होईल की माझी पण या सगळ्याला मूकसंमती आहे आणि त्यामुळं उद्या स्टेजवरती न बसण्याचा निर्णय मी आज घेत आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक उद्या ह्याच्या अजेंडावरती एक विषय आहे की एकवीस चे पंचवीस संचालक करणार आणि तुम्हाला माहिती आहे यापूर्वीही मी याच्यासाठी विरोध केलेला आहे. विरोध म्हणजे याच्यासाठी माझा पूर्णपणे विरोध नाही, पण मी त्यावेळेसही सांगितलेलं की याच्यामधून गोकुळचं हित काय साध्य होणार आहे ते सांगा. पण तशी डिटेलमध्ये चर्चा झाली नाही त्यांच्याशी. त्यांनी मला सांगितलं की प्रत्येक तालुक्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत. पण माझं आजही म्हणणं असं आहे की उद्याचं एकवीस लोकांचं पॅनल करत असताना हवं तर बारा तालुक्यांना बारा प्रतिनिधी द्या आणि उरलेले नऊ प्रतिनिधी मग जिथं जास्त संख्या असेल सभासद संख्या तिथे आपण जादाची देऊ शकतो. म्हणजे एकवीसच्या पॅनलमध्ये सुद्धा बारा तालुक्यांना व्यवस्थित प्रतिनिधित्व देऊन मांडणी होऊ शकते. कारण काय झालेलं, दोन हजार एकवीस ला जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा आमच्याच विरोधी विरोधी आघाडीच्या नेत्यांनी प्रचार केला होता की संचालकांवर भरपूर खर्च केला जातो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.